शौर्याला मिळालंय.
Oh, he got it again! He got it again!
अरे वा शौर्य. तर जस्ट शौर्याची बर्थडे पार्टी झाली आणि तुम्ही सगळ्यांनी ह्याच्या आधीचा video बघितलाच असेल आणि खूप मजा केली आम्ही. पण अजूनही ड्रेस पण चेंज नाही केलेला आणि शौर्याला ऑलरेडी त्याचे जे प्रेझेंट्स आहेत ते बघण्याची खूप जास्त उत्सुकता आहे. सो जनरली मी काय करते की जेव्हा प्रेझेंट्स वगैरे बर्थडे पार्टी होते एक दिवस <laughs> राहू देते, म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही ओपन वगैरे करतो. पण शौर्य is so excited की त्याला आत्ताच्या आत्ता ओपन करायचे. सो म्हटलं चला लगेचच मी हा video फिल्म करते आणि हा video मी फास्ट फिल्म करणार आहे आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये थोडाफार ॲड करायचं माझं प्लॅनिंग आहे. सो मी फार डिटेलमध्ये नाही करणार हा video, फास्ट फास्ट एकदम बनवेन. तर शौर्य चालू करायचं का?
And he, Nikhil from.
हा, शौर्यला तेवढं एकच वाचता येतं तर तो ते सांगतो.
From, from Nikhil.
हा, ओपन कर. वाव, खरंच खूप छान दिलं Card, खूप छान दिलंय.
Sophia. Another thing.
Let's open.
Let's see what Nikhil gave me.
वो सो शौर्याला हे पहिलं प्रेझेंट मिळालेलं आहे, ग्लो ट्रेसिंग असं लिहिलेलं आहे, डिस्कवरीचं आहे आणि बरोबर त्याच्या वयासाठी आहे, फोर प्लस. सो मस्त एकदम.
No, five plus.
But four plus means five years old can use this. Okay, open करायचं ना? चल ना मग ओपन करू.
No, no, please, one, one, one.
भरपूर सगळे ओपन कर Shaurya.
Yes, well, all of them?
Yes yes, all of them. एवढी उत्सुकता. अरे वा, लेगोस,
Two.
दोन लेगोज सेट मिळालेले आहेत. एक आहे हा डाल्मेशियन्स वाला मिळालेला आहे, डिझनी लेगो सेट असा. आणि दुसरं काय मिळालंय? फॉर्म्युला वन कार थीम आहे ना, तर त्यामुळे मग छान मिळालंय दोघांना, थीम नुसार मिळालंय प्रेझेंट.
Four.
Very nice. Paper किती छान आहे ना,
छान आहे पेपर. पण फाडतायत बघ किती.
एकदम असा गोल्डन. बघा ना,
Another Lego.
Lego set, one more, let's see. Wow, so आहे हा लेगो सेट असा वाला आणि ह्याच्यात पण गाडीच बनवायची. सो शौर्याला कार्स आवडतात, थीम पण कार्सचीच होती. सो सगळ्यांनी मोस्टली कारशी रिलेटेड असे प्रेझेंट्स दिलेले आहेत. आणि लेगोज मुलांना खूप आवडतात, सिया शौर्याला तर खूप आवडतात. त्यांच्याकडे खूप सारे लेगोज ऑलरेडी आहेत आणि त्यांनी बनवलेले पण आहेत भरपूर वस्तू. आता हे आहे पुढचं प्रेझेंट. ओपन शौर्य.
Mm-hmm.
Here. Huh?
मला ना प्रेझेंट पेक्षा जास्त त्याच्या त्या कागदांमध्ये खूप भारी भारी असतात कधी कधी paper.
Huh?
Car track.
Another Hot Wheels track?
Hot Wheels track,
Yes! I wanted this! Lightning the Queen!
Lightning McQueen. So शौर्याला हा मिळालेला आहे कार्सचा ट्रॅक आणि हा पिक्सारचा मूवी होता, खूप जणांना माहिती असेल, नाव होतं कार्स. आणि ही रेड कार आहे, त्याचं नाव आहे लाइटनिंग मक्वीन. आणि शौर्यला हे खूप आवडलंय. आवडलंय ना शौर्य?
Huh?
बघत पण नाही आहे, पुढचे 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 सगळे प्रेझेंट्स ओपन करतोय.
Because, because, because you said all of them.
Yeah, you can open all of them, but first see this one.
<gasps> It's so nice and I love it. It only, it also have a trophy.
या ट्रॉफी आहे इथे.
Oh yeah, this car is my favorite.
या
Oh, I also have it. Now, now, three.
Okay, इथे ठेवू आपण. हा, now this one open Shaurya.
Huh? <gasps> Soccer ball.
What?
Basket.
Arcade basketball
बापरे.
गराजमध्ये लावायला पाहिजे.
हो, मोठंच आहे.
मोठं एकदम आर्केड बास्केटबॉल. सो असं मिळालेलं आहे, घरी खेळू शकतो सारखं असं बास्केटबॉल असं टाकायचं.
भारी आहे पण हे.
आणि हे तर चेतनना पण आवडेल आणि शौर्याला पण आवडेल,
हो.
Hmm?
दोघांचं फेवरेट. कसं आहे रे शौर्य?
Good.
त्याचं लक्ष नुसतं ते ओपन करण्यात.
त्याला फक्त ओपन करण्यात मजा येते.
Open it.
बघू हे काय आहे.
ओ बापरे, हे काय?
Wow,
Oh, he give me something cute.
yeah,
Thank you. Happy birthday, Shaurya.
I hope you have a good birthday.
I hope you have a good birthday.
हे काय आहे माहिती का? हे काय आहे हो चेतन?
फ्रँकलिन बेसबॉल किट आहे.
हम्म सो असं बेसबॉल, असं ते असं नुसतं मारायची प्रॅक्टिस करायची बेसबॉल.
हा, मारायचं. हो, ते गराज मध्ये बॅकयार्ड मध्ये लावावं लागेल ते.
Nine. Backyard मध्ये नाही.
हो, बॅकयार्ड मध्ये लावून तर.
No.
हे आहे बेसबॉल किट, म्हणजे असा बारवरती बेसबॉल असे लावायचे, हँग करायचे आणि नंतर बॅटनी प्रॅक्टिस करायची. तर शौर्यला बेसबॉल खेळायचंच आहे हो ना, तो मला म्हणतच होता मला बेसबॉल खेळायचंय. तर हे एकदम चांगलं किट आहे स्टार्टिंगसाठी. बघूया आता कसं होतंय ते. जर का त्याला खूप छान यायला लागलं आणि खूप छान त्याने प्रॅक्टिस केली तर आपण क्लास पण लावू शकतो, राईट, बेसबॉलचा. हम्म. तर शौर्यनी ना काय काय दोन प्रेझेंट ओपन केले ना, जेव्हा आम्ही बाहेरचं सगळं आवरत होतो तर तेव्हा तीन प्रेझेंट का दोन प्रेझेंट ओपन केले.
T.
तर त्यापैकी हा एक प्रेझेंट, हे एक प्रेझेंट आहे आणि हे बेस्ट एकदम. हे खेळण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. <laughs> ह्याच्याने आम्ही म्हणजे असं डार्ट गेम आहे तर असं पॉइंट्स वगैरे आहेत ना, तर सगळी फॅमिली आम्ही खेळू शकतो. यातले मोस्टली सगळेच खेळ आहेत, जसं की हे झालं, त्याच्यानंतर ते बेसबॉल आणि हे आम्ही सगळे अशा फॅमिली म्हणून मिळून खेळू शकतो. सो हे एक मिळालंय, परत लेगो सेट मिळालाय. I think बॉईजना काय प्रेझेंट द्यायचं हे खूप जास्त डिफिकल्ट आहे, म्हणून मोस्टली सगळेजण लेगोजच देतात, कारण की लेगो सगळ्याच किड्सना आवडतात, बॉईजना जास्त आवडतात. सो परत एकदा मार्वल च हे कार्सचा सेट मिळालेला आहे लेगोचा, मस्त एकदम. आता हे शौर्य सगळे हे लेगो सेट बनवणार आहे, हो ना? दे शौर्य, ओपन कर दुसरं.
Eh?
हम्म इकडं घेते bag. Happy birthday Shaurya, open.
Three, two. Yummy, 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 yummy.
Wow, हे काय मिळालंय? Make it creative shapes. असंच हा प्ले सेट सारखा आहे, इथे दिसत असेल तुम्हाला.
प्लेडो पासून बनव वेगवेगळे काहीतरी बनवायचं आहे, पिझ्झा आणि फूड.
हा प्लेडो नाही हो पण,
प्लेडोच आहे ना, स्लाइम किट आहे त्याच्यामध्ये.
हो का?
हो.
हा स्लाईम किट आहे तर ते आहे. ओके शौर्य, संपले का?
आहेत दोन अजून मागे.
इकडं आहेत अजून. हे तर ओपन कर. शौर्य इकडे तिकडे इकडे तिकडे जातो तो, त्याला एका जागी बसून अजून प्रेझेंट ओपन करायचं तेवढं समजत नाहीये.
Huh?
बघू ते काय. Wow, this is very interesting Shaurya. STEM explorers brainometry. So असं काय काय शेप्स आहेत वेगळे वेगळे आणि त्यापासून तुम्ही टॉवर बनवू शकता, काय काय वेगवेगळे म्हणजे स्ट्रक्चर्स बनवू शकता. सो हे एक बेस्ट आहे I think. मुलं काय मुली काय सगळ्यांसाठी छान आहे ना हे.
सगळ्यांचं छान आहे, मस्त आहे, डिफरंट आहे काहीतरी.
हम्म open Shaurya, last present. Wow Shaurya, तुला पण मिळालं की रे स्टेशनरीचं. सीयूचं सीयू जेव्हा सियानाचे प्रेझेंट्स ओपन केले त्यावेळेस तिला भरपूर सारे स्टेशनरी प्रेझेंट्स मिळाले आणि शौर्य तेव्हाच म्हणत होता मला पण असं काहीतरी पाहिजे. सो शौर्यला मिळालंय.
Oh, he got it again! He got it again!
अरे वा शौर्य, हे पाहिजे होतं ना तुला.
हो, ती twister car.
Yeah, his other one broke!
ती ट्विस्टर कार ही होती शौर्यकडे, पण ती खराब झाली होती.
Now I got another one of this. Now I'm gonna try it and test it out.
Okay, आणि हे तर काय हे आहे पेन आणि हे ते गोष्टी.
Who gave this to me?
Fun writer journal.
Rohi! Thank you, thank Thank you, thank you.
<laughs> तर आता सगळ्या फ्रेंड्सना म्हण thank you so much.
Thank you so much for giving these. Thank you for wishing me.
नाही, त्यांच्याकडे म्हण- बघून म्हण thank you.
Thank you, thank you for, thank you to YouTube family.
Thank you YouTube family for
My presents!
अरे नाही रे, wishing but.
नाही, wishing wishing me birthday, happy birthday असं म्हण.
Thank you, family.
Thank you, मी सांगते तसं म्हण. Okay, thank you YouTube family for wishing me happy birthday.
Thank you, YouTube family,
For wishing me
for wishing me happy birthday. Happy birthday.
yes. <laughs> Are you happy?
Yeah. Can I open this?
Okay. So I don't know मी हा असाच्या असा video पोस्ट करेन का कुठल्या तरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये मे बी हा ऍड करेन, बट I hope की तुम्हाला ह्या सगळे गिफ्ट्स ओपन करताना बघायला आवडला असेल. शौर्याचा आनंद मुख्य म्हणजे लहान मुलांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद असतो. गिफ्ट्स कोणाला नाही ओपन करायला आवडत, राईट? सो आजचा जो video आहे तो मी इथं एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की Subscribe करा.
No, please stop.
भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
Bye.